नमस्कार मित्रांनो, आज शिरोळ या ठिकाणी आपण एका शेतकऱ्यांच्या प्लॉटवरती या ठिकाणी त्यांचा ऊस बघण्यासाठी आलेलो आहे. आपल्या फार्मर फ्युचर कंपनीच्या माध्यमातून आपण त्यांना चांगल्या पद्धतीचं टॉनिक या ठिकाणी दिलं होतं आणि त्यांच्या मुखातूनच ऐकूया की त्यांना या पद्धतीचा काय रिझल्ट या ठिकाणी आला. काका नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. आपलं नाव सांगा.
विजय बाळासो पाटील.
विजय बाळासो पाटील. गाव सर?
शिरोळ.
शिरोळ. आता मला सांगा सर, हे जो आपला प्लॉट आहे ती किती तारखेची आपली लागण आहे?
15 नोव्हेंबर.
15 नोव्हेंबरची ही लागण आहे, बरोबर ना? आता ही लागण आपण रोप लागण काय केली होती का कांडी लागण केली होती?
रोप.
रोप लागण केली होती, बरोबर ना? आता रोप लागण्यानंतर जर बघितलं तर आपण आपल्या कंपनीत प्रोडक्ट वापरलं, हे प्रोडक्ट तुम्हाला कुणाच्या माध्यमातून मिळालं सर?
मकरंद महाडिक.
मकरंद महाडिक सरांच्या माध्यमातून मिळालं, बरोबर ना?
मिळालं.
आता जे तुम्हाला प्रोडक्ट मिळालं होतं त्याच्या किती आळवण्यांनी किती फवारण्या तुम्ही केल्या?
एक चार आळवणी केल्या.
चार आळवण्या याच्या ठिकाणी केल्या म्हणजे दोन आळवण्याने दोन फवारणी केल्या.
हा. दोन
आता चार वेळचा तुमचा डोस झालेला आहे, बरोबर ना? आता ह्या जर बघितलं तर हा नोव्हेंबरचा प्लॉट आहे ना, बरोबर ना?
हो.
आज आपण जर बघितलं तर जुलै महिन्यातली 10 तारीख आहे, म्हणजे जवळजवळ बघितलं तर 7.5 महिन्याचा हा प्लॉट या ठिकाणी आहे.
हो, ठीक.
मला सांगा सर, आज आपण याला जी रासायनिक खतं वापरल्यात ती रासायनिक खतं कितीची वापरल्यात?
एक आता एक 12-13 हजार.
12 ते 13 हजार. म्हणजे एका वेळेला वापरल्या तर दोन टप्प्यामध्ये वापरल्यात ही खतं?
दोन टप्पे.
दोन टप्प्यात वापरले, म्हणजे भरणीच्या वेळेला आणि आता तुम्ही पावसाळा डोस दिला, म्हणजे 12 ते 13 हजार रुपये रासायनिक खतं वापरल्यात. हे टोटल सर क्षेत्र किती आहे आपलं?
1 एकर.
1 एकराचं क्षेत्र आहे. म्हणजे 1 एकराच्या क्षेत्रामध्ये जर बघितलं तर 12 ते 13 हजार रुपयाची या ठिकाणी रासायनिक खतं वापरल्यात आणि हा 7.5 महिन्याचा प्लॉट आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो बाबा याला पेरं किती सुटल्यात या ठिकाणी. सर जर पुढे या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 15 पेरं या ठिकाणी सर तयार झालेले आहेत 7.5 महिन्याच्या ऊसामध्ये. मला सांगा सर, तुम्ही या ठिकाणी समाधानी आहात का?
आहे की.
आहे ना? भागातील शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
चांगला औषध आहे हे ते आम्ही सगळं सांगू शकतो.
सगळं सांगू शकतो, बरोबर ना? म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन आपण या ठिकाणी तुम्हाला द्यायचा प्रयत्न 100% केलेला आहे.
कमीत कमी खर्च. उत्पादन.
आणि भविष्यामध्ये सुद्धा जर बघितलं तर अशाच पद्धतीचं क्वालिटीचं चांगलं प्रोडक्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे.
चालतं.
जसं तुम्ही प्रोडक्ट वापरलं तसं भागातील प्रत्येक शेतकऱ्यांना वापरावं असं आवाहन तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
केलेलं आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद सर, thank you.